आता आम्ही निघतो जायसाठी.
गणपती बाप्पा
मोरया. मस्त मस्त एकदम जड जड मूर्त्या आहेत. सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या बनवतात इकडं. कुठल्या मातीच्या मूर्त्या बनवतात तुम्ही?
असं का? अरे शाडू मातीच्या.
शाडू माती. मंगल मूर्ती मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला आता मी स्कूलमधून आलेलो आणि आता वाजले आहेत 3, 3:15 वाजतील. आणि आता आम्ही बघा तर मांडव विंडो घातलेला आहे, कारण की या वर्षात आमच्या त्या गणपती तुम्ही शॉपिंगचा बिपिंगचा व्लॉग बघितला असेल. चला आजची तारीख आहे 6 सप्टेंबर आणि 7 सप्टेंबर उद्या उद्या गणपतीचा दिवस आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. आगमन आहे आज आमच्या गणपतीचा. चला इथं बघा सर्व साफसफाई झालेली आहे.
आम्ही रांगोळ्या करतो इथं.
हो चलो,
चला रांगोळ्या करू, चला आपण.
तिथं आपला टेम्पो पण आलाय, आपण टेम्पोत जाऊ. आणि इथं बघा मांडव घातलाय पावसाळचा बिवसाळचा. चला
दादाचं ते
हे बघा आपला टेम्पो. तर सर्व आल्यात. तर चटाई बिटाई टाकले बघा आपण. तर दादा सर, तर मम्मा.
मम्मा नाही चालली, मम्मा इथं.
चला आता आपण रेडी झालो, मस्त निघूया आता जायसाठी उलवायला, गणपती आणायला. चलो तर आता आम्ही सर्व निघतो आणि इथं अजून याचा गेम चालू आहे बघा.
Free fire.
चल रे
नाही नाही ना.
चल, गणपती आणायला जायचं आहे.
नाही. माहिती आहे गणपती आणायला जाते, पण गेम तर इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
काय आणायला?
आय, द्या ना.
तर इथं बघा आपलं सर्व साफ करून झालेलं आहे इथं. तर बघा आपले सर्व भांडे आता रेडी आहेत. उद्या आपला मस्त गणपती आहे, गणेश चतुर्थी. अख्खा साफसफाई झालेला आहे आपला.
जेवणाची खोली आमची.
हा किचन आहे आपला बघा. तर बघा तिकडं पण आहे दुसरी. तर मम्मी तर दुसरी भांडे आहेत बघा, खूप भांडे आहेत.
चला चला
तर काय चला आता सर्व रेडी झालंय बघा. इथे पालक सगळे बसले आहेत. आता आपण निघू जायसाठी.
ओय,
चला चला आता आम्ही निघतो जायसाठी.
चला.
गणपती बाप्पा लवकर घेऊन या बाप्पाला.
मोरया. जा. हा चलो.
हॅलो, हा बा, मी निघालो, कुठे भेटणार आहे तू?
तर काय चला आता आपण निघलेलो आहे जायसाठी उलवायला. इथं तेजस दादा पण आलेला आहे. कशा? चला आता निघलो बघा सर्व.
तर चला आता आपण फायनली पोचलो उलव्याला. इथं बघा आपलं सर्व गणपती आहेत.
पहिला आपण घेतलेला ना पहिला सेम आहे.
हो. तर चला आता आपण मस्तपैकी जाऊ. आता इथं आपला टेम्पो आहे, तर गणपती घेऊन निघू आपण. चलो तर आता आपण इथं पोचलो उलव्याला गणपती घ्यायला. बघा इथं कारखाना आहे मस्त, इथं मोठे मोठे गणपती आहेत बघा. आणि आज सर्व गणपतीचं आगमन होणार आहे. हे बघा मूर्त्या मस्त मस्त आहेत. एकदम जड जड मूर्त्या आहेत. सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या बनवतात इकडं, एकदम शाडू मातीचं बघा. तर इथं बघा, इथं बाबा कुठल्या मातीच्या मूर्त्या बनवतात तुम्ही?
असं का? अरे शाडू मातीच्या.
शाडू मातीच्या. किती वर्ष झालं?
पीओपीच्या. अरे बाबा एवढा सांगायला नको म्हणा.
सांगा.
काय स्टोरी? चल घे, टाइम नको घे. हा, मातीचं आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
नाही नाही, ए, चला दोन येऊ एकदम वर चला. वर जा एकदम. हा चल वर चल. इथे धरून ठेव इथं असं नॉर्मल असा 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 इथं असा हात करा उचल. हा, बघ बरोबर. ओके.
तर गाईस चला आता आपण मस्त आपला गणपती घेतलेला आहे. तर बघा सर्व. चला आता निघू आपण कोपरखैरणे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया, उंदीर मामा की जय.
जय. चला आता निघलो आपण गणपती बाप्पा घेऊन. चला तर बघा आपला गणपती. चला आता आपण पोचलो.
बोला.
सर्व.
इथं
चिंतामुक्त होऊया धीरे धीरे सुख.
बघा बघा.
त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला, आला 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 माझा गणराज आला.
मोरया मूर्ती मोरया मोरया.
आनंदाच्या डोली फुले आनंद तरंग, वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला, आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल झुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, सनईचा सूर.
तर काही चला आता आपण फायनली पोहोचलेलो आहे घरी. इथं आप्पा बाप्पा पण आलात बघा इथं. सर्व पोचलो आता आपण. दादा नाचतोय बघा, गाणे लावलंय.
मंगल मूर्ती.
तर चला आता आपण आलेलो आहे घरी. इथं पप्पा पण आलेला आहे कामावरून बघा, जॉबवरून आला पप्पा. तर गणपती पण आले बघा. चला आता आता रात्री मखर बनवणार आहेत. मखरचा आपण बघू आता, थोडा शूट घेतो. चला आता रात्री आता इथं मस्त मखर बनवणार आहे नाना सर.
या गणपतीला सगळी.
हो.
आमच्याकडे गणपती आहे, या 10 दिवस.
चलो.
तर काय चला संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे चहा प्यायसाठी. हो, टी टाईम.
हे बिस्किट आणि चहा खाली बसल्या त्यांना सगळ्यांना चहा.
चला आता चहा पिऊन प्यायला जाऊ खाली. तर काय आता इथं सोनल दादा सर चालल्यात गणपती आणायला. या गणपतीना.
हा येऊ.
चला इथं पारविक.
दुखेगा साला.
चला आता थोडं आता संध्याकाळ झालं, अजून जायचं आहे पारसांच्या इथं, त्यांच्या इथं पण गणपतीचं आगमन आहे. चला आता पारसांचे जाऊ आपण इथून डायरेक्ट 7 वाजेपर्यंत जातो. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मूर्ती मोरया जय.
तर चला आता आपण निघलेलो जायसाठी.
चला गणपती आणायला, बाप्पाला घेऊन यायला घरी.
हो चला आता घणसोली चालल्यावर कुठं
घणसोली तलावाजवळ.
तलावजवळ. चला तिथं पोचलो दाखवतो तुम्हाला सर्व गणपती मस्त मस्त असतात तिकडं पण गणपती. तर चला आता आपण चाललो घणसोली तलावला. तर काय चला आता आपण पोचलेलो आहे घणसोलीला. इथं तलाव आहे बघा. आणि चला आता आपण गणपती आणू. सर्व आले गणपतीचं आगमन पण आहे इथे. चला आता आपण पोचलो गणपती सर्व. बघा मामा सर मामी सर. चला जाऊ. तर इथं बघा किती मोठा मोठा गणपती. तर चला आता आपण आतमध्ये आलेलो आहे गणपतीच्या कारखान्यामध्ये. तिथून आपण गणपती आणतो. इथं बघा मस्त मस्त गणपती आहेत. तर चला आता आपण इथं गणपती घेऊ. तर बघा इथं मस्त एकदम भारी भारी गणपती आहेत, मोठे मोठे. बघा मस्त मस्त बनवलं तिथं गणपती कारखान्यामध्ये घणसोलीला. बघा हे बघा मस्त मस्त आहेत गणपती एकदम. हे बघा मस्त आहेत ना. हे बघा हा पण बघा किती मस्त आहे.
अजून वरती अजून आहेत बघा गौरी. गौरी आहेत ना? हा
हा,
हे बघा गौरी. अजून त्यांचा हा 4-5 दिवस होतील ते पण.
अजून तयार नाही केला तर 4-5 दिवस, पाचव्या दिवशी असतात ना गौरी.
हो.
उद्यापासून आजपासून चालू होईल.
हा मस्त मस्त आहेत. तर मामीचा फ्रेंड शाळेचा तर पेंटिंग करता ना, पेंटिंग बघा मस्त पेंटिंग करतात.
त्यांचे स्वतः घेतले घरी.
हा तुमच्या घरी घेतला बघा, मस्त केले हा पण गणपती. तर गाईस चला आता आपला इथं गणपती आहे बघा, मस्त दिसतंय बघा, छोटासा मोठाच आहे बघा मस्त. आता चला जाऊ आपण, चला चला आता निघू आपण डायरेक्ट मग ते ठेवायला घरी. तर चला आता आपण आपला गणपती घेतलेला आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तर काय चला आता आपण गाडीमध्ये घेऊन चाललो गणपती बाप्पा. चला तर बघा मीर दादा गणपती बोल गणपती बाप्पा. काय? चला तर चला आता आपण आपल्या शिवसेना शाखेवर बसलोय कोपरखैरणे गावात गणपती घेऊन. चला आता जाऊ आपण.
पकडा एकट्याला जमल नाही तर दोघं जण पकडा, दोघं जण पकडा. जमल का?
जमल चल मग, चला ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला
चप्पल काढ बेटा, चप्पल काढ, चप्पल काढ.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
ए!
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
अच्छा.
मंगलमूर्ती.
मोरया.
बाप्पा.
पकड्या कोण? ए, हंशी पकड. सगळं पकड. दादा, मी काढतो, एक मिनिट.
मोरया.
सावकाश सावकाश सावकाश.
मोरया.
हा, बस. सकाळी हलवा देता तुला.
इकडे बघा बाबा.
तर नाश्ता आणलाय. काय आहे?
वडापाव,
हम्म.
पिझ्झा, पिझ्झा आहे.
बर्गर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए, गणपती बाप्पा.
आणि मखर पण मस्त केले बघा. आता पेंटिंग इथं, पेंटिंग बघा मखरला केले.
समोर ना.